S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
सध्या महानगरपालिकाची रणधुमाळी सुरू आहे आणि विविध पक्षांनी आपले उमेदवार जे आहेत ते रिंगणात उतरवलेले आहे. असंच पॅनल क्रमांक सात मधील ड मधून शिवसेनाने त्यांचा अधिकृत उमेदवार म्हणून मयूर लहाने यांना रिंगणात उतरवलं आहे. आज आपण मयूर लहानेशी चर्चा करणार आहोत की प्रभागामध्ये काय मुद्दे घेऊन ते जाणार आहात करून आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत की काय त्यांचे मुद्दे असणार आहे आणि काय ते नागरिकांना आवाहन करणार आहे. काय नागरिकांना आवाहन,
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी मयूर प्रभू लहाने, शिवसेना पॅनल क्रमांक सातचा अधिकृत उमेदवार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी पॅनल नंबर सातच्या सर्व रहिवाशांना विनंती करतो की आपल्याला पॅनल नंबर सातमध्ये परिवर्तन करायचं आहे आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि परिवर्तन हे घडलंच पाहिजे. गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक लोक खूप त्रस्त आहे. भयमुक्त लोक पॅनल नंबर सातमध्ये मला करायचं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघत असाल की पॅनल नंबर सातमध्ये जी लोकांची दबाव तंत्र वाढलेलं आहे आणि कुठे ना कुठे जे आपण निवडून दिलेले लोक आहेत ते कुणालाही भेटत नाही आणि लोकांची अशी समस्या असते की आम्ही ज्यांना निवडून दिले ते आम्हाला दिसत नाही. तर यावेळेस लोकांनी ठाम निर्णय केलाय की जो आमचा नगरसेवक असेल तो स्थानिकच असेल. गेल्या अनेक दिवसांपासून पॅनल नंबर सात गेल्या अनेक वर्षांपासून पॅनल नंबर सात मध्ये स्थानिक नगरसेवक कोणीही नव्हतं, पण या ठिकाणी आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केली आणि लोकांचं भरभरून प्रेम आम्हाला भेटतंय आणि याच्या पुढे लोकांचा आशीर्वाद आमच्यावरती राहील याची आम्हाला पूर्णतः ग्वाही आहे.
काय काय आपण विकासाचे मुद्दे घेऊन त्यांच्या समोर जाणार आहात, काय काय विकास करणार आहात, काय आश्वासनं त्यांना देण्यात येत आहे?
जसं की बघा, रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आमचे एक नगरसेवक सर्वात आधी होते शुभांगनीताई निकम. त्या ठिकाणी कमलेश भाऊ निकम यांनी रमाबाई टेकडीचा पूर्णतः विकास केला. त्या ठिकाणी आता कुठल्याही कामं असे अधुरे राहिले नाहीत. तर पॅनल नंबर सात मध्ये रमाबाई टेकडी हा एक आदर्श पॅनल म्हणून बघितला जातो. बाहेरचे लोक या ठिकाणी येऊन सनी पॅनल नंबर सातचा जो रमाबाई टेकडीचा परिसर असो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आर्ट गॅलरी असो, त्याच्यानंतर आता भैयासाहेब आंबेडकर नगरच्या खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्मारक असो, असे अनेक कामं पॅनल नंबर सात मध्ये झाले. पण एक नगरसेवक आमच्या असताना, कमलेश भाऊ निकम एक नगरसेवक असताना एवढे कामं झाले. तर कुठे ना कुठे आमचे चारही शिवसेनेचे उमेदवार जर का निवडून आले तर पूर्ण पॅनलचा विकास करण्याची जबाबदारी त्यांच्या हातामध्ये असेल आणि त्यांच्यामुळेच त्या ठिकाणी एवढी विकास झाला. जसं की आम्ही पॅनल पूर्ण पॅनलमध्ये जेव्हा आम्ही फिरतोय हा प्रभाग सोडून सनी, तर त्या ठिकाणी लोकांची खूप नाराजगी आहे. ते म्हणतात की रमाबाई टेकडीला पाणी व्यवस्थित आहे, रमाबाई टेकडीला सर्व गल्ल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या झाल्या, सर्व रोड सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, मग आमच्या इथे का नाही? मग त्यामुळे आम्ही पूर्ण सर्वांना विनंती करतो की संपूर्ण पॅनल आपल्याला शिवसेनेचा ह्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि आमचं निशाण धनुष्यबाण आहे आणि परिवर्तन पाहिजेत. आम्ही सगळे एक युवा आहे आणि लोकांच्या समस्या आम्हाला खूप जवळून माहिती, कारण की आम्ही देखील या ठिकाणी स्थानिक लोक आहोत.
अं, आणि महिला सशक्तीकरणासाठी आपण काय काय अभययोजना राबवणार आहात इथं?
महिला सशक्तीकरणासाठी जसे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणली, तसंच बहिणी आम्ही आता प्रत्येक ठिकाणी जेव्हा मतं मागायला लोकांच्या दरवाजामध्ये जातो त्या ठिकाणी लोकांची आम्ही माता भगिनी बघतो, त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य असतं आणि ते आम्हाला बघून खूप छान वाटतं की ते नेहमी आम्हाला सांगत असतात की हमको लाडली बहन, हमारे भाई हमें अकाउंट में लाडली बहन योजना का हमें पैसा मिल रहा है. तर आम्हाला खूप छान वाटतं आणि ते आम्हाला खूप आत्मविश्वास लोकांनी वाढवलाय की आप चिंता मत कीजिए, हम सभी लोग आपके साथ में हैं.
हे होते इथं स्थानिक उमेदवार मयूर लहाने. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत की नागरिकांमध्ये ते काय काय मुद्दे घेऊन जात आहेत आणि काय काय लोकांना आश्वासन देत आहेत. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणल्या आहेत. कॅमेरामॅन आबासाहेब वाघमारेसह Sandeep Salve, S S news, Ulhasnagar.